आता आपण पेठ तालुका आंबेगाव म्हणजे जे सातगाव पठार गावाचं जे प्रवेशद्वार आहे त्या गावापाशी वाकेश्वर मंदिर म्हणजे ग्रामदैवत आहे, परिसराचं ग्रामदैवत म्हटलं तरी वावगं होणार नाही, तर त्या सभागृहाच्या मंडपामध्ये आहे. कळमोडी धरणाचं जे पाणी येणार आहे असं जवळजवळ पंचवीस तीस वर्ष सांगितलं जातं, पण परंतु अजून प्रत्यक्षात पाणी आलेलं नाही. कळमोडी धरण बांधून पंचवीस तीस वर्ष झाली, प्रत्यक्ष पाणी साठाही झाला, साधारण अडीच ते तीन टी एम सी पाणी साठा त्यामध्ये आहे आणि त्याला पाणी वाहून जाण्यासाठी गेट नाही. जे धरण ओव्हरफ्लो झालं त्या सांडव्यावरून पाणी बाहेर पडणार आणि त्याच्यानंतर ते उपसा तीन टप्प्यात उपसा जलसिंचन योजना करून ते वेळ नदीत सोडलं जाणार आणि त्या माध्यमातून त्या वेळ नदीवर जे बंधारे बांधले त्या त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी मिळणार असं गेली अनेक वर्ष सांगितलं जातं. परंतु प्रत्यक्षात पाण्याचा अद्याप तपास नाही आणि आता निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे आता निवडणुका आल्या त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्यात. आता सरकार नेमकं काय करतंय हे शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया, कारण गेली अनेक वर्ष झाले शेतकऱ्यांच्या सातबारावर पुनर्वसन म्हणून जे शिक्के पडले ते शिक्के तसेच आहेत आणि त्या माध्यमातून ज्यां त्यांना घरगुती जे भावांचं वाटप असतं किंवा इतर कामासाठी महत्त्वाचे जे खाते फोडवायला पाहिजे ती होत नाही. त्या संदर्भात आता आपण थेट पेठ येथील शेतकरी आहेत त्यांच्याकडून कळमोडी धरणाबाबत नेमक्या अपेक्षा काय आहेत, राज्यकर्त्यांकडून काय अपेक्षा आहेत त्या संदर्भात थेट जाणून घेऊया. तर काय नाव तुमचं?
अशोक काका धुमाळ, पेठ.
हां, गाव कुठलं? पेठ. तुम्हाला काय वाटतंय कळमोडी धरणाचं काय नेमकं चाललंय किंवा काय तुमचं काय मत आहे?
याच्यावर नुसतं निवडणुकीपूर्वी फक्त आश्वासन आहेत. गेले पस्तीस वर्ष आम्ही टक लावून पाहतो की धरण आमच्या उशाला, बाकी आम्ही तसंच उपवाशी आहे. आणि म्हणून आमच्या अपेक्षा आत्तापर्यंत अशा होत्या की बुवा कुठंतरी हे नेते आपल्याला पाणी देतील, पण त्या अपेक्षा आमच्या पूर्ण झालेल्या नाहीत.
तर त्या संदर्भात काय उपाययोजना केलं पाहिजे सरकारचं, तुम्हाला काय वाटतंय किंवा होईल किंवा नाही होईल, काय वाटतंय यावर?
आम्हाला तर आता अपेक्षा वाटतच नाही होईल म्हणून, पण अजून सरकारला काही अवधी आहे, जर प्रयत्न केला तर काय हरकत नाही, होईल असं वाटतंय. पण मला वाटत नाही बुवा काय हे त्याच्यावर एवढा स्टंट घेतील म्हणून.
नेमकं काय कारण काय म्हणजे त्याला तुम्हाला म्हणजे उशीर का होतोय नेमकं, का सरकारची मानसिकता नाही किंवा येथील शेतकऱ्यांचं काही सहकार्य नाही का?
नाही, शेतकऱ्यांचं भरपूर सहकार्य होतं, पण यांचीच मानसिकता नाही पाणी देण्याची.
मग पाणी साधारण गेले अनेक वर्ष झाले ऐकताय, पाणी प्रत्यक्षात येईल असं काय अजून वाटत नाही.
नाही.
तुमचं काय नाव?
संभाजी शिवाजी काळे, पेठ.
गाव? हा, काय मत आहे कळमोडी धरणाबाबत, काय मत आहे?
कळमोडी धरणाच्या संदर्भात आरळा नदीवर कलमोडी हे धरण, धरणाच्या अंतर्गत धरण असं त्या ठिकाणी दीड टी एम सीचं धरण त्या ठिकाणी मंजूर झालं. त्याला प्रशासकीय मान्यता सत्त्याण्णव साली मिळाली. त्याचा सर्वे पंच्याण्णव साली वळसे पाटलांनी केला. त्यांच्या पुढाकाराने हे धरण पूर्ण झालं. परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेला धरण बांधलं गेलं, ते धरण बांधून दहा वर्ष दोन हजार दहा साली धरण पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर उपसा जलसिंचनाचा जो प्रकल्प आहे, जे काम आहे, ते आजपर्यंत रखडलेलं आहे. त्या धरणामध्ये जवळपास दीड टी एम सी पाणीसाठा आहे आणि तो दीड टी एम सी पाणीसाठा सातगाव पठारावरली गावं, खेड तालुक्यातली काही गावं अशा या सर्व गावांना त्या पाण्याचा उपयोग होणार होता. परंतु प्रत्यक्षात राजकीय अनास्था आणि वेळोवेळी बदलणारी भूमिका, त्याच्यामध्ये सत्ता सत्तांतरण अशा वेगवेगळ्या कारणामुळं या प्रकल्पाला बाधा येते असं लोकप्रतिनिधी म्हणून वारंवार सांगितलं जातं. त्याच्यामध्ये खेड तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी दरम्यानच्या काळामध्ये तीन गावांचा समावेश या धरणामध्ये व्हावा पाण्याच्या वाटपामध्ये असा एक प्रस्ताव दिला. शासनाचा तो प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे, त्याच्यावर काय निर्णय घेतला शासनाने आम्हाला माहीत नाही. परंतु सातगाव पठार आणि खेड तालुक्यातील ही गावं यांच्या जीवनमरणाचा हा प्रश्न आहे. अतिशय प्रक्षोभकपणे या ठिकाणी ग्रामस्थांनी याचा पाठपुरावा केला. याच्या संदर्भात साधारणतः पंचवीस तीस वर्षापूर्वी एक कृती समिती स्थापन केली होती. त्या कृती समितीतलं एकही सदस्य आज हयात नाही, म्हणजे त्यांनी संपूर्ण आपलं जीवन याच्यासाठी समर्पित केलं, परंतु पाणी या ठिकाणी लोकांना मिळालं नाही. आज लोकांच्या मनामध्ये तीव्र अशा भावना या कलमोडी प्रकल्पाच्या अंतर्गत आहेत. जर हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या हिताचा आहे तर याच्यामध्ये जाणीवपूर्वक असं का टाळाटाळ केली जाते? म्हणून माझी आपणाला या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी की लोकप्रतिनिधी वेळोवेळी ज्या वेळेला अशा वल्गना केल्यात किंवा या ठिकाणी विकासाची कामं करत असताना खोट्या नाट्या जर समजा या ठिकाणी अभिलाषा या ठिकाणी लोकांना दाखवल्या असतील तर त्या कृपया थांबवाव्यात. प्रत्यक्षात या योजनेचं नक्की काय होणार आहे, ही योजना होणार आहे की नाही होणार आहे, याच्यासाठी यांनी पुढाकाराने या ठिकाणी भाग घ्यावा. प्रत्यक्षात या कलमोडीचं पाणी जर दिलं तरच या सातगाव पठारावली आणि खेड तालुक्यातील लोकांच्या जीवनामध्ये आनंद फुलणार आहे. पण प्रत्यक्षात हे काम कधी होईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. माझं आज वय चौसष्ट वर्ष आहे. माझ्या हयातीत हे पाणी येईल की नाही मला शाश्वती नाही, भविष्यातही येईल की नाही अशी या ठिकाणी परिस्थिती दिसते. तेव्हा सरकार आता आहे, सरकारमध्ये दोन्ही नेते ज्या वेळेला सांगत होते की अडचणी आहेत, आता तुम्ही सत्तेमध्ये आहात, तर या संदर्भात आपण प्राधान्याने या ठिकाणी भूमिका आपली घेऊन या लोकांना पाणी कसं मिळेल याच्याकडे आपण या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एवढी तीव्र भावना या लोकांची इथं आहे. यासाठी शासनाच्या माध्यमातून शिक्के टाकलेले आहेत, पुनर्वसनाचं पुनर्वसनाचे शिक्के टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये लोकांचे वाटप खरेदी विक्री व्यवहार थांबलेले आहेत.
पुनर्वसन
प्रत्यक्षात पाणी तर नाहीच नाही, परंतु अतिशय रोषाला सामोरं जाऊन या ठिकाणी लोकांना याचा प्रश्न सोडवावा लागतो. कुटुंबामध्ये कलह होत आहेत, भावाभावामध्ये भांडणं होत आहेत, वाटपं थांबलीत. याच्यामुळं या राज्यकर्त्यांनी याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न त्वरित लवकरात लवकर मार्गी लावावा अशी या ठिकाणी विनंती करतो. अन्यथा या ठिकाणी शेतकरी आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी घेणार आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा नव्यानं कृती समिती स्थापन करून याचा पाठपुरावा या ठिकाणी केला जाणार आहे. तेव्हा या दोन्ही नेत्यांना आपण सत्तेमध्ये आहेत, आमच्या सातगाव पठाराच्या आणि खेड तालुक्याच्या लोकांच्या वतीनं या ठिकाणी विनंती आहे की हा प्रकल्प त्वरित या ठिकाणी मार्गी लावावा. या ठिकाणी वेळ नदीवर नऊ कोल्हापूरपर्यंतचे बंधारे बांधून तयार आहेत, संपूर्ण खर्च झालेला आहे. आज जवळपास एकशे चौऱ्याहत्तर कोटीचा खर्चाचा आकडा माझ्या हिशोबाने पाचशे कोटीच्या वर गेला असेल, परंतु पाचशे कोटी म्हणजे या भागाच्या दृष्टीने काहीच नाही. या नेत्यांना कुठलीही या बाबीत बाबतीत कुठलीही अडचण येणार नाही. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये पाचशे कोटी म्हणजे काहीच नाही. हा जवळपास पाच हजार हेक्टरचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे.
पाच हजार हेक्टर क्षेत्र या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडं या नेत्यांनी लक्ष घालावं आणि हा प्रकल्प सुरू करावा अशी तीव्र मागणी या संपूर्ण सातगाव पठाराच्या लोक शेतकऱ्यांची आहे.
ठीक आहे. तुमचं काय मत आहे कळमोडीबाबत? तुमचं नाव आणि गाव.
माझं नाव दिलीप पवळे, एक शेतकरी. जवळजवळ कळमोडी ह्या प्रकल्पाला तीस वर्षे झाली. तीस वर्षाचा कालावधी गेला. तीस वर्षाच्या कालावधी याचं काहीही हल्लं नाही. आणि आता आमच्या सातगाव पठारची जनता याला पूर्ण कंटाळली आहे. निवडणुका आल्या की फक्त ते आश्वानाचं गाजर आमच्या शेतकऱ्यांना ते दाखवायचं. मध्यंतरी लोकसभा झाली, लोकसभेच्या वेळा असे काहीतरी आले, त्यावेळेमध्ये पत्रकार परिषद झाली, सगळं झालं, आम्ही सर्व सांगितले कळमोडी येणे शक्य नाही, फक्त आमच्या जमिनीवर असणारे ते शक्य आता उठवा. कारण त्यासाठी ज्या ठिकाणी ते धरण झालेलं आहे कलमोडीचं, ते छोटंसं धरण आहे, त्या धरणातून पाणी चासकामध्ये यायचं, चासकामातून ते तीन टप्प्यात मग वेळे नदीला यायचं, वेळ नदीतून ते सातगाव पठाराला येणार, सातगाव पठारातून खेडच्या पूर्व भागाला जाणार, तुम्ही शिरूरच्या भागाला जाणार. मग या ठिकाणी जर पाणी जाणार असेल जर सातगाव पठाराला शिलिंग लागले मग त्या पूर्व पट्ट्याला काय शिलिंग नको, खेडचे भाग आहेत, शिरूरचा भाग आहेत, त्यांना काय शिलिंग नको. वास्तविक पाहता ज्या ठिकाणी ते धरण आहे त्या धरणामध्ये अनेक शेतकरी त्या ठिकाणी ते कलमोडीचे आहेत, आदिवासी भागातले ते, त्यांचा कोणाचाही शासन दरबारी एकही अर्ज असा नाही की आमची जमीन या ठिकाणी गेली, आमचं घर या ठिकाणी गेलंय, आमचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं, आम्हाला याची नुकसान भरपाई मिळावी. शासन दरबारी एकही अर्ज कुठं नाही. मग या ठिकाणी जर नसताना मग सातगाव पठाराला शिलिंग का? पण दुसरी गोष्ट, तीस वर्षाचा कालावधी निघून गेलाय. ज्या वेळेला तीस वर्षापूर्वी या धरणाचं नियोजन ठरलं त्यावेळेला आता शिलिंग लागणार म्हणून काही काही शेतकऱ्यांनी घाई घाई खाती फोडून घेतली. मग आता आम्ही पठाराचे आहेत, आम्हाला माहिती आहे या पठारावर कोण शेतकरी किती मोठा आहे, तो कोणाला किती जमीन आहे, संपूर्ण माहिती आहे आम्हाला. त्यांनी घाई घाई खाती फोडून घेतली आणि आजोबाच्या नावाने, वडिलांच्या नावाने, बायकोच्या नावाने, मुलांच्या नावाने, नातवांच्या नावाने साऱ्या जमिनीची विभागणी केली. एकही गुंठा त्यांनी या प्रकल्पासाठी जाऊन दिला नाही. मी ज्याचं जळतं त्याला त्याचं त्याला कळतं. म्हणून आज आमच्या कुटुंबातील पन्नास एकर जमीन, त्या पन्नास एकर आमचे तीन चार भाऊ, त्यांची मुलं, नातवंड असा खूप मोठा परिसर वाढला आहे आणि आम्हाला नऊ एकरचं शिलिंग आहे आज. म्हणून आम्ही त्यात बोट तिडकीनं बोलतोय, जर हे शिलिंग जर उठत नसेल तर आमच्या शेतकऱ्यांना तीव्र भावना आहे, त्या आंदोलन केल्याशिवाय आम्हाला याच्यावर पर्याय नाही. दुसरी गोष्ट, हे जर खाती फोड करून यांनी घेतली, माझं त्यांना एक म्हणणे आहे, अनेक लोकांचं म्हणणं आहे का पाणी आलं पाहिजे, चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांचा विकास होईल, सुजलाम सुफलाम होईल सातगाव पठार. परंतु ज्या वेळेला ही खाती फोडून त्यांनी घेतली, एक गुंठा सुद्धा प्रकल्पासाठी दिला नाही. माझं त्यांना कळकळीची एक विनंती आहे, एक गुंठा किंवा चार दोन एकर किंवा एकर दोन एकर तुम्ही या प्रकल्पासाठी द्यावा. प्रकल्प जर व्हायचा असेल, फक्त इच्छा एवढीच आहे का पाणी आलं पाहिजे, जमिनी दुसऱ्यांच्या गेल्या पाहिजे आणि पाणी आपल्याला भरता आलं पाहिजे, एवढी मागणी. हे आम्ही एवढं दूध कळगे नाही, म्हणून तीव्र भावना आमच्या एवढ्याच आहेत की शेतकऱ्यांचा विचार करून आमच्या जमिनीवर जे शिक्के पडले आहेत ना, ते शिक्के उठवले जाईल.
हा, पाणी पाणी देऊ नका.
कारण आज हे कुटुंब विस्तारित होत चालले आहेत, मुलं, नातवंड, पतवंड असा खूप मोठा पर्याय. दोन माणसांचं कुटुंब आज पन्नास माणसावर गेलंय. जमीन आहे तेवढीच आहे, जमीन वाचली पाहिजे आणि आमचं हे तीव्र भावना आहे. नाही तर आज जर जमीन गेली तर पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, हे असणारे शिक्के आमचे उठवा, हीच आमची अपेक्षा आहे.
राज राजेंद्र गणपत शिंदे, पेठ पेठ.
काय नाव तुमचं? गाव कुठलं? मोठे. हा हा काय मत आहे कळमोडी बाबत? काय
मग कल कळमोडी धरण जर होणार नसेल तर आमच्या म्हणजे सिलिंग उठवावं. आमच्या तीव्र भावना आहेत, सिलिंग अजिबात नको आम्हाला.
का त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येतो का?
मग प्रॉब्लेम माझा असा, मा माझे वडील वारले, आजोबा वारले, आजोबांच्याच नाव खाते, वाटपच झालं नाही आणि सहा एकरला सिलिंग आहे.
त्याच्यामुळं वाटप झालेलं नाही म्हणजे मग नवीन पिढी आता सध्या काय करायचं?
नवीन पिढीने काय करायचं?
बरोबर. तर तुमचं काय मत आहे बा, कळमोडी होणार नसेल किंवा उठवा म्हणजे मोकळं होईल.
होणार नसेल तर सिलिंग सिलिंग उठवावं. हा.
ठीक आहे. तुमचं काय नाव?
मनोहर करणारे, पेठ.
बर, गाव कुठलं? हा, काय मत आहे कळमोडी बाबत?
मुळात कळमोडी प्रकल्प ही जी वारंवार चर्चा होते ही माझ्या दृष्टीने एकदम फालतू चर्चा आहे. कारण गेल्या तीस वर्षामध्ये फक्त धरण बांधण्यापलीकडे या शासनानं कुठलंही काम केलेलं नाही. आपल्या आंबेगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री होते, ऊर्जा मंत्री होते, म्हणजे पैशाची अडचण नव्हती, विजेची अडचण नव्हती. निव्वळ हे नाटक आहे. कारण पंधरा वर्षामध्ये चौपन्न कोटीच्या धरणाला शंभर कोटी रुपये खर्च झाला आणि नंतर परत पंधरा वर्षे गेलेत. आता पुढच्या कामाला तीन चारशे कोटी लागतील, हे शक्य नाही. आणि हे आपला शब्द, हे आपलं वजन त्या ठिकाणी खर्च करणार नाहीत. मला वाटतं गेल्या वर्षी या देशाचे नेते पवार साहेब वाफगाव या ठिकाणी आले होते आणि त्यावेळचे असणारे अर्थमंत्री जयंत पाटील आणि यांना सातगाव पठारच्या लोकांनी त्या ठिकाणी निवेदन दिलं कळमोडीचं. आणि पवार साहेबांनी जयंत पाटलांना विचारलं की बाबा एवढी माहिती घेऊन मला ताबडतोब द्या.
त्यावेळेला जयंत पाटील साहेबांनी कळमोडीसाठी निधी देण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला होता, परंतु नंतरच्या काळात सरकारची पडझड झाली आणि हा प्रकल्प आता या सरकारच्या माध्यमातून होईल असं मला वाटत नाही.
रंगाळला
आणि म्हणून दिलीपराव पवळ्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रकल्प तर होणारच नाही. लोकांचा जीव टांगणीला ठेवण्यापेक्षा या सातगाव पठाराच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर असणारे शिक्के त्वरित काढून टाकावेत, कारण शिक्के असल्यामुळं बँका सुद्धा त्या सातबारावर कर्ज देत नाही, खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाहीत, खाते फोड होत नाही, असे अनेक प्रश्न आहेत.
येत नाही, बरोबर.
मग त्या पाणी येईल त्यावेळेला येईल, मला तर वाटतं पाणी येणारच नाही, ही निवड आशा आहे. आणि जरी कृती समिती जरी स्थापन केली तरी ही जाड कातड्याची गेंड्याची कातड्यांची जी नेते मंडळी आहे ही काय त्या कृती समितीला सुद्धा दाद देणार नाही. आणि म्हणून मला वाटतं हे शिक्के काढावेत अशी माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे.
विनंती. काय नाव तुमचं?
आशा पटल राक्षे, पेठ.
गाव कुठलं? हा, काय मत आहे कळमोडीबाबत?
खरोखर कलमोडी हे दाखवलेलं गाजर आहे. गेली तीस वर्षापासून आमच्या सातगाव पठाराच्या शेतकऱ्यांना फक्त इलेक्शन आली की नारळ फोडायचा, कुठंतरी पेढे वाटायचं, पाणी येणार पाणी येणार, ही खरोखरच फार भूलताप आहेत ह्या. तेव्हा माझी अशी कळकळीची विनंती आहे, आमच्या शेतकऱ्यांचं जर तुम्हाला पाणी द्यायचं नसेल तर हे सिलिंग जे आहे ते सिलिंगचे शिक्के काढून टाकावेत, आमच्या शेतकऱ्यांना मोकळं करा.
काय नाव आहे तुमचं?
मल्हारी मारुती म्हणून.
कुठलं, पेठचंच का? काय मत आहे तुमचं कळमोडीबाबत?
कलमोडी होणारच नाही, आमचे शक्य काढून टाका एवढीच विनंती.
तुमचं काय नाव?
आहे ना धुमाळ.
कैलास धुमाळ, राहणार.
ते
काय मत आहे कळमोडीबाबत? काय तुमचं वय किती आता?
वय चौपन्न,
चोपन्न. बर, किती वर्ष झाले ऐकताय कळमोडी?
पस्तीस पस्तीस वर्ष
वर्ष झाले. बर, काय परिस्थिती आता, पाणी येणार आहे का?
पाणी येणार नाही.
काय नाव तुमचं?
रामजी गुंडाळ.
रामजी मुंडा. काय शेतकरी घ्यायचे?
हो, शेतकरी.
काय मत आहे कळमोडीबाबत?
पाणी यायला पाहिजे आणि शिक्के निघायला पाहिजे.
हा, शिक्के निघाले पाहिजे, पण होत नाही अजून काही.
हो, नाही, काहीच नाही होत.
बर, तुमचं काय मत आहे, किती वर्षापासून हे चाललंय कळमोडीचं?
जर तीस तीस वर्षापासून झाले, काय गॅरंटी नाही वाटत.
मग आता होईल का नाही, कसं वाटतं? गॅरंटी नाही. काय नाव तुमचं? बाळासाहेब पवळे, राहणार. काय मत आहे कळमोडीबाबत?
कळमोडीचं तसं पाहिलं तर कळमोडीचं आम्हाला योगदान होईल असं वाटतच नाही.
नाही.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीत न ठेवता शेतकऱ्यांच्या जमिनीवरचं शिक्के सरकारने पुसावेत ही एक कळकळीची विनंती.
चालेल. काय नाव तुमचं?
सुनील ढमाले.
हा, सुरेश सुनील डामाले, गाव.
सुनील ढमाले. सुनील
हा, काय मत आहे कळमोडीबाबत?
नाही, आमचे शिक्के मोठा भाऊ. हा, चार एकर गेला.
शिक्के तुमच्या ह्याच्यावर आहे का? चार एकर गेले, मग काय त्याच्यामुळे काही वाटप होत नाही किंवा काही नवीन कर्जही मिळत नाही. तर तुमचं काय मत आहे, शिक्के काढले पाहिजे? काय नाव तुमचं?
गजानन मारुती गुप्ते.
गजानन बुट्टे, राहणार पेठ. काय मत आहे तुमचं कळमोडीबाबत?
आम्हाला आहे ना कळमोडीचं पाणीच नको आहे, कारण आमच्या जमिनी आहे ना नापीक होतील.
हां हां हां
आता ज्या पिकतात ना एक नंबर पिकतात पठारावरच्या जमिनी, आम्हाला ते पाणी नको आहे.
हां
आणि ते पाणी कोणाला लागते त्यांनाच द्या, आम्हाला पाणी नको आहे पठारावला.
हां
फक्त आमचे शिक्के काढा सात बारावरचे, एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही म्हणणं आमचं.
सात बारावर असं
सात बारावरचे शिक्के काढा, आम्हाला ते पाण्याचं आम्हाला नकोच, पाणीच नको आम्हाला.
नको
आमच्या जमिनी नापीक होतील त्या पाण्यामुळं, आम्हाला पाणी नको, आमचे शिक्के काढा फक्त, एवढंच फक्त आम्हाला सांगणं.
असं का? हां, तुमचं काय जमीन पुनर्वसन शिक्के आहे का त्याच्यावर?
हा आहे ना शक्य आहे दोन एकर.
किती शिक्के? दोन एकर.
हा नाही ना, काहीच नाही, वाटप नाही कुठं, काय नाही, काय नाही त्याच्यावर काहीच नाही करत.
त्याच्यामुळे त्याचा वापरच करता येत नाही, काय वाटपही करता येणार काहीच नाही ना.
हा.
एकंदर कळमोडीबाबत सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतलेल्या आहेत आणि कळमोडीबाबत तीव्र संताप शेतकऱ्यांनी व्यक्त केला. तर काहींनी सांगितलं हे पाणी नको, शिक्के काढून घ्या, किंवा काही म्हटले व आमच्या जमिनी नापीक होतील. तर हे बराच वेळा बराच वर्ष झाले ऐकतोय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. या संदर्भात सरकारने किंवा लोकप्रतिनिधींनी या संदर्भात लक्ष घालणं गरजेचं आहे. योगायोगाने आता सत्तेमध्ये सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील आहेत आणि माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील आहेत. त्या दोघांनीही समन्वयाने हा प्रश्न मिटवला पाहिजे अशी अपेक्षाही अनेकांनी व्यक्त करून दाखवली. परंतु अजून काय प्रत्यक्षात पाणी येईल याबाबत मात्र येथील शेतकरी साशंक आहेत. तर बघूया. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, वाकेश्वर मंदिर, पेठ.